नमस्कार, मी रुपाली. आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बिहार देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारं राज्य. बिहारची जनता नुसतंच राजकारण करत नाही, तर पुढाऱ्यांशीच राजकारण खेळते. ही प्रसिद्ध म्हण आज पुन्हा एकदा खरी ठरताना दिसतेय. बिहारची निवडणूक ही नेहमीच अनेक कारणांनी देशाच्या राजकीय व्यासपीठावर सर्वाधिक चर्चेत राहिली आहे. केंद्रापासून ते संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी ही निवडणूक इतकी खास का? कारण मतदानाच्या दिवसापासून मतमोजणीच्या पहाटेपर्यंत एकच चर्चा, यंदा बिहारमध्ये शून्य हिंसाचार. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. एकेकाळी जंगलराजची भीती, बाहुबलींची दहशत, बूथ कॅप्चरिंगच्या कथा ऐकवणाऱ्या बिहारमध्ये यंदा एकही हिंसक घटना नोंदली गेली नाहीये. आणि म्हणूनच आकडेवारी पाहणाऱ्या तज्ज्ञांनी स्पष्टपणे म्हटलंय की बिहार जंगलराजपासून बाहेर पडत आहे आणि एका नव्या विकासाच्या मार्गावर वाटचाल करतंय. परंतु बिहारची खरी वस्तुस्थिती यापेक्षाही अधिक खोल आहे. जिथं एका बाजूला लोकशाहीने प्रगल्भतेचा दाखला दिलाय, तिथेच दुसऱ्या बाजूला श्रीमंत गरीब नेत्यांमधील प्रचंड दरीही उघड झालीय. मतांची लढाई थांबली असेल, पण पैशांची लढाई अजूनही बिहारच्या राजकारणाला वेढून राहिलीय. याच निवडणुकीत एक प्रश्न अधोरेखित होत राहिला, बिहारचा खरा बाजीगर कोण? आणि हा बाजीगर म्हणजे राजकीय कौशल्याचा बादशाह नाही, तर पैशांचा बादशाह. स्थानिक लोक म्हणतात तसंच, जीत हो या हार, पण दौलत के बाजीगर तो यही है. दोन हजार सहाशे उमेदवारांच्या मैदानात उतरलेल्या या निवडणुकीत सर्वांनी एक गोष्ट जाणली, बिहारची श्रीमंती गरिबीची दरी किती खोल आहे. एकीकडे कोट्यावधींची संपत्ती जाहीर करणारे उमेदवार, तर दुसरीकडे हातात फक्त हजार रुपये असलेले गरीब नेते. एडीआरच्या अहवालानुसार दोन हजार सहाशे उमेदवारांपैकी फक्त बेचाळीस टक्के उमेदवार असे आहेत ज्यांची संपत्ती एक कोटी रुपयांहून अधिक आहे. दोन हजार वीसच्या तुलनेत हा आकडा वाढलेला असला तरीही बिहारमधील राजकारणात पैशांची ताकद किती प्रचंड आहे याचं हे स्पष्ट चित्र आहे. उमेदवारांची सरासरी संपत्ती तीन पूर्णांक पस्तीस कोटी रुपये, म्हणजेच राजकारणात गरीब नेता या संकल्पनेला आता फारसं स्थान उरलेलं नाहीये असं म्हणायला काही हरकत नाही. पण सर्वात मोठा धक्का बसतो तो एका नावावर, बिहार निवडणुकीतील सर्वात श्रीमंत नेता. लोकांच्या अपेक्षा काय? तेजस्वी यादव? नाही. खेसारी लाल? अजिबात नाही. या यादीच्या शिखरावर आहे एक अनपेक्षित नाव, रणकौशल प्रताप सिंह उर्फ guddu singh. पश्चिम चंपारण जिल्ह्यातील लौरिया मतदारसंघातून विकासशील इन्सान पार्टीकडून रिंगणात उतरलेले guddu singh हे मुळात बांधकाम क्षेत्रातील नामांकित बिल्डर.
आणि त्यांची एकूण संपत्ती तब्बल तीनशे अडुसष्ट कोटी रुपये. होय, तीनशे अडुसष्ट कोटी. त्यांच्या मालमत्तेत बिगर कृषी जमीन, पाच पूर्णांक एकावन्न कोटींचे शेअर्स व बॉन्ड्स, दोन पूर्णांक अठ्ठावन्न कोटींची शेती जमीन, सात लक्झरी गाड्या आणि तीन पूर्णांक चार किलो सोनं, म्हणजे एकूण एक राजेशाही जीवनशैली. त्यांच्या पत्नीची संपत्ती ही तीनशे एकतीस कोटी रुपये, म्हणजे संपूर्ण घराणं अक्षरशः सोन्याने मढलेलं. आणि दुसऱ्या बाजूला अगदी विरुद्ध टोकाचं चित्र, बिहारमधील सर्वात गरीब उमेदवार बीएसपीचे sunil kumar chodhary. त्यांच्या खात्यातील बँक बॅलन्स किती? शून्य. होय, उमेदवार असूनही त्यांची जाहीर संपत्ती शून्य रुपये लिहिलेली. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराकडे एकाही पैशाची नोंद नाही असं दस्तऐवजात म्हटलंय. बिहारची खरी जनभावना या क्षणी जाणवते. एकीकडे तीनशे अडुसष्ट कोटींचे राजा तर दुसरीकडे पूर्णपणे हातात काहीच नसलेला नेता. इतकंच नाही तर अजूनही अशा उमेदवाराचं नाव पुढे आलं ज्यांच्याकडे फक्त हजार रुपयेच मालमत्ता आहे. त्यातलं एक नाव म्हणजे मोहम्मद आलम. बिहारमध्ये श्रीमंती गरिबीचं हे अंतर इतकं तीव्र आहे की सामाजिक आणि आर्थिक डिस्पॅरिटी अजूनही खोलवर रुजलेली आहे हे दिसून येत आहे. मतदान शांत, हिंसाचार शून्य. हो, हे एक मोठं पाऊल आहे, पण निवडणुकीच्या कागदपत्रांमधून पुढे आलेलं चित्र सांगतं की प्रगतीच्या मार्गावर बिहार चालू आहे, पण संपत्तीच्या राजकारणात अजूनही विषमता ठसठशीत आहे. दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये हिंसाचार शून्य, उपस्थित उमेदवारांची संख्या सव्वीसशे, कोटींची संपत्ती, हजार रुपयांचे उमेदवार, सर्वात श्रीमंत म्हणून guddu singh, सर्वात गरीब म्हणून सुनील चौधरी. या आकडेवारीमधून बिहारची कथा एकदम स्पष्ट होते की निवडणूक प्रक्रिया आधुनिक झालीय, राजकीय वातावरण शांत झालंय, पण आर्थिक विषमता अजूनही राजकारणात शक्तीचं मोजमाप ठरतंय. आज बिहारच्या मतदारांनी शांततेने मतदान केलं, पण आकडे सांगतायत की पैशांचा आवाज अजूनही सर्वात मोठा आहे. या निवडणुकीनंतर बिहार कोणत्या दिशेने जाईल? विकासाच्या मार्गाने की पुन्हा पैशांच्या राजकारणाच्या खोल दरीत? हा प्रश्न पुढील काळात महत्त्वाचा ठरणार आहे. पण एक गोष्ट खरी की दोन हजार पंचवीस ची ही निवडणूक बिहारला नव्या पानावर घेऊन गेलीये. बस आता बघायचंय की पुढचं पान कोण लिहिणार. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.